नमस्कार मंडळी, स्वकुळ साळी समाज pune यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला 23वा वधूवर व पालक परिचय मेळावा दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी pune येथे आयोजित करण्यात आला होता. हे त्यांचं मेळाव्याचं 23वं वर्ष आहे. गेली 22 वर्ष सातत्याने या मेळाव्याचं आयोजन होत आहे.
यांचे आगमन झाले आहे.
या मेळाव्यामध्ये यंदा 750 ते 800 मुला-मुलींनी आपले नाव नोंदवले होते व संपूर्ण महाराष्ट्रातून मुलं-मुली व पालक या मेळाव्याला उपस्थित होते.
आपण कार्यक्रमास सुरुवात करतोय. दीप प्रज्वलन भगवान जिव्हेश्वर प्रतिमेस पुष्पहार माननीय ठाणेकर साहेब व उगले साहेब यांच्या शुभ हस्ते होतोय.
जवळजवळ 2000 ते 2500 लोकांची उपस्थिती या मेळाव्यात पाहायला मिळाली.
सर्व उपस्थित बांधवांनी उभे राहून
या मेळाव्यामध्ये मुलं मुली आपला भावी पती व भावी पत्नी व पालक आपले भावी सूनबाई किंवा जावई यांच्या शोधामध्ये येतात. इथे आल्यानंतर प्रत्येकाला इथं भरपूर ऑप्शन्स अवेलेबल असतात. ते बिना रोकटोक एकमेकाला भेटू शकतात व मुलं मुली स्टेजवर सुद्धा येतात, आपला परिचय देतात आणि नंतर लॉनमध्ये सर्वांना भेटण्याकरता सोय केलेली आहे. ते एकमेकांना फोन करतात, इथे भेटतात व दिलखुलासपणे गप्पा मारतात, आपल्या विचारांचं आदानप्रदान होते व खूप खेळीमेळीचं वातावरण राहतं व म्हणजे आपल्या म्हणजे भावी पत्नी किंवा भावी पतीचे बॉडी लँग्वेज, स्वभाव, एकंदरीत बोलण्याची स्टाईल संपूर्ण फॅमिलीला सुद्धा पाहता येते.
बोला भगवान जिव्हेश्वर की. आळंदी सुकुमार बडवे साहेब, director, ST switch gear private limited, pune या सर्वांचे व्यासपीठावर स्वागत आहे.
अत्यंत हर्षोल्लास आणि चांगल्या वातावरणामध्ये, म्हणजे एन्जॉयफुल वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडला व यावर्षी पण लोकांची उपस्थिती भरपूर होती.
आगतम स्वागतम, शुभ स्वागतम.
चांगल्या प्रकारे हा सोहळा पार पडलेला आहे. धन्यवाद.
शांती शांती शांती. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांचा परिचय सौ सिद्धी जाळिंद्रे करून देतील. त्यांनी व्यासपीठावर यावे. धन्यवाद. श्रीयुत राजेश पांडुरंग उगले, डायरेक्टर, हिरा ज्वेलर्स, हडपसर, pune व उगले वेअर हाऊसिंग प्रायव्हेट लिमिटेड, लोहगाव यांचा सन्मान श्री जयंत लाडसाहेब करतायत. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करावे. यानंतर ताई मते यांचा सत्कार विश्वस्त सौ सुरेखा मारवाडी यांच्या शुभ हस्ते होतोय.
धन्यवाद ताई. यानंतर डॉक्टर CP साळी साहेब यांचा, माननीय विशाल साळी साहेब यांचा सत्कार विश्वस्त श्री प्रमोद रोडे साहेब यांच्या शुभ हस्ते होईल.
त्या अध्यक्ष आहेत, या संपूर्ण स्कूलची जबाबदारी या सांभाळतात. नव्हती त्यावेळेला त्यांनी 13 लाख रुपये आम्हाला दिले आणि ते आता पुण्यात राहायला आल्यामुळे त्यांना म्हणलं फक्त मेळावा पाहायला या, म्हणून ते आलेले आहेत. त्यांचं स्वागत. धन्यवाद.